नमस्कार मंडळी, आवाज बोलक्या अक्षरांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. आजकालच्या धकाधकीच्या जीवनात आपल्याला क आपल्याला आवड असूनही वाचनाची वेळ मिळत नाही किंवा काहीतरी छंद म्हणून आपण शोधत असतो. तर वाचन हे एक थेरपीसारखं आहे आणि या चॅनलच्या निमित्ताने मी काही निवडक कथा, काही लेखकांच्या निवडक कथा किंवा काही कविता वाचणार आहे. आणि या चॅनलमार्फत मा माझा हेतू हाच आहे की तुमच्यामध्ये वाचनाची आवड निर्माण व्हावी. तर आज या चॅनलचा पहिला व्हिडिओ मी सावरकरांच्या कवितांमधून करते आहे. तर सावरकरांच्या कवितांचं हे पुस्तक आहे माझ्याकडे. कविता ह्यातल्या खूप सुंदर आहेत. तर आपल्याकडे एक कविता आहे, तारकास पाहून. मुंबई सोडून बॅरिस्टर होण्यासाठी एकोणीसशे सहा साली सावरकर विलायतेस निघाले. लांबच्या समुद्रप्रवासात केवळ करमणूक म्हणून वादळी व नीरव रात्री ते बोटीच्या माथ्यावर फिरत. त्यावेळी त्यांनी खालील कविता रचली. समग्र सावरकर खंड एकमधील शत्रूच्या शिबिरात पृष्ठ एकोणतीसपासून ही कविता आहे. तर ही कविता खूप सुंदर आहे. म्हणजे सागराचं, आकाशाचं, चंद्रचांदण्यांचं याच्यात वर्णन आहे. सुनील नभ हे सुंदर नभ हे नभ हे अतल आहा, सुनील सागर सुंदर सागर सागर अतलची आह. नक्षत्राही तारांकित हे नभ चमचम हसे, प्रतिबिंबाही तसा सागर ही तारांकित भासे. नुमजे लागे कुठे नम कुठे जलसीमा होई, नभात जलते जलात नभते संगुमी जाई. खरा कोणता सागर यातून वरती की खाली, खरे तसे आकाश कोणते गुंगमती झाली. आकाशीचे तारे सागरी प्रतिबिंबित होती, किंवा आकाशी हे बिंबती सागरीचे मोती. किंवा आकाशचे हे सगळे की सागर सगळा, भवसागर बोलती पुराणी प्रथित ऋषी ज्याला. हे चांदणी सुख शीतल गमसी तशीच अशिशिना, अगची लागो लोळ आगीचा तुजसी वंदत्यांना. विमल विरल मेघांची दुवली ओढून निजलीसे, अशा अप्सरीची या अनावृत वदना समविलसे. आल्हाद किती चंद्रबिंब हे नंद सदा झरते, चंद्र चांदण्या असेच अंतर मापुनी देवाने. तर याच्यात खूप सुंदर वर्णन आहे सागराचं.
ही कविता जर तुम्हाला म्हणजे ह्याचं वाचन जर तुम्हाला आवडलं असेल तर ही चॅनलला नवीन आहे, सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि पुढील भागात मी वपू काळेंची काही निवडक कथांचं वाचन करणार आहे. आणि आपली वाचन संस्कृती आपणच जोपासायची आहे. आणि तुम्हाला तुम्ही सध्या कुठलं पुस्तक वाचताय, तुमचे लेख आवडता लेखक कोण, हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि मला हेही के म्हणजे मला हेही सांगायचं की फक्त मराठीसाठीच नाही, तुम्ही कुठलं कुठल्याही भाषेतलं पुस्तक वाचत असाल तर ते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि लवकरच मी माझी माझी जी काही आवडती पुस्तकं आहेत त्याचंसुद्धा एक व्हिडिओ करीन. Thank you, धन्यवाद.